रोहित पवारांनी पाटील एक व्हिडिओ ट्विट केला ज्यामध्ये ते रमी खेळत असताना दिसत आहेत कृषी मंत्री खरंच या राज्याचे गंभीर नाही आहेत ना म्हणायचं का ज्या पद्धतीने हा व्हिडिओ समोर आणला गेला कोकण साहेबांनी शेतकरी आप जी आपली जी वक्तव्य केलेली होती त्याबद्दल अजित दला पवार यांनी त्यांना सांगितलं होतं की बाबा बळीराजा आपला दैवत आहे आणि आमची विधान आपण करू नका असं सांगितलं कालचं जे विधान परिषदेमध्ये कामकाज तरतूब झाल्यावर मोबाईलवरती काहीतरी करतायत हे आम्ही बोलल्यानंतर आमचे रोहित पवारने ट्विट केलं असं आणि ऐकलं आता ते काय करत होते कारण मला जगा मोबाईलमध्ये कळत लहान मुलासारखे असे खेळ खेळत असतात मला काय वाटतं की म्हणजे जाऊन कोकाडी साहेब आमच्या कुठल्या क्लबमध्ये बसले तिथे काय खेळ आहेत नोटाजी पंडरसमोर आहेत असं आहे आणि आपण प्रसारमाध्यमांनी चालू केलं काय काय आहे मी जाऊन बघितलं तर ते, ते मोबाईलवर काहीतरी करतायत का काम करून जात मानिकावची कोकाटी हा अतिशय मनानं चांगला प्रेमळ आणि थोडासा स्पष्ट होता असा अशी व्यक्ती आहे मला जवळ चार टर्म त्यांच्या आहेत माझ्यावर आहेत परंतु शेतकऱ्यांच्याबद्दल ज्यावेळी वक्तव्य केलं होतं त्याबद्दल बहिराचार दैवत आहे हे राष्ट्रवादी भूमिका आहे आता रोहित पवारांचं झालं काय की त्यांना मी माझं सांगितलं होतं की जरा फार घाई झालेली आहे अजितदादा पवारांनी झाला म्हणून मला वाटतं देंद्र पंडित साहेबांचं सुद्धा क्वेशन तेवढं माझ्या प्रसारमाध्यम वाचलं की रोहित पवारांनी दबाव घेतला आणि आता पक्ष जवळजवळ आता त्या रोहित पवारांनी जातात दिल्याचं दिसते ठीक आहे त्यांचा पक्षाचा आमच्याकडे प्रश्न पक्षा आहे मला का ज्यावर बोलायचं नाही क्वेशन पण आता हत्या ज्या आहेत आमच्या नेत्या माझी आजार प्रक्रियाच आहे त्यांच्याही त्यांनी मदत करणे एवढीच माझी अपेक्षा आहे संजय राऊतांचा आज एक टीम काढायचा चार मतदान पक्ष करता करणार एकाचा तयार करतो आता अमित शाह साहेब आणि नरेंद्र मोदी साहेब त्यांना फुडले असतील ते काही मला माहिती पण हे सरकार जे आहे ते अनैतिक पातळीवर आलेलं आहे आणि ट्रॅपच्या माध्यमातून आलेलं आहे सरकार आहे ज्याचे पेनड्राईव्ह अमित शहा आणि मोदींच्याकडे आहेत असं राऊतांचं म्हणून आणि आणि ट्रॅपच्या दबावाला बळी पडून हे सगळे नेते मंडळी भाजपकडून का मुख्यमंत्री मोदी आणि त्या दिवशी सांगितलं नो हनी नो ट्रॅप म्हणून वास्तविक अशी जर कधी असली किती हंगामा झाला असता ही पेडवी कशी नाचवली असती काय काय झालं असते मला वाटते खुटा असावा असं माझं मत आहे कारण जो वस्तुस्थिती असती आणि अधिवेशनासारखा एक सुवर्ण काळ त्यांना होता तर मला वाटते दुसरं स्टंड करायचं आणि शासनाला बदनामी करण्याचं कट कारस्थान नंतर माणिकराव कोकाट यांचा व्हिडिओ समोर आल्यानंतर काल लातूरमध्ये एक राडा बघायला मिळाला छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण अक्षरशः जबाबदार पदाधिकाऱ्यांनी तुमच्या केली कसं फक्त झाली पाहिजे आणि आमचे प्रदेशाध्यक्ष सुनील दटकर साहेब होते त्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली की हे योग्य नाही की काय पक्ष आमच्याकडे समर्थन करणार नाही परंतु खरोखरच काय घडलंय सुरद चव्हाणांनी जे विधान केलं किंवा पद्य फेकले समोर आणून आवाज बोललं आता असं किती असलं तर पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे अशा प्रकारचं कुठे करायला पाहिजे त्यांनी आपला बचाव करताना म्हटलं की पथ्ये टाकले किंवा निवेदन देणं ठीक होतं मात्र त्यांनी आरवाजची विभाग केली मात्र व्हिडिओ जे समोर येतात त्यामध्ये तसं कुठेही दिसत नसल्याचं पोलिसांचं देखील म्हणजे ते मात्र पोलीस चौकशीत थोडं मानवा सुद्धा अशा गोष्टी राज्य कार्यकर्त्यांनी येथील सर्व कार्यकर्ते टाळ्यात विधिमंडळातला एकूण गोंधळ विधिमंडळातले महाराण त्याच्यानंतर अशा प्रकारे झालेली महाराण तरी नेत्यांबरोबर कार्यकर्त्यांनी देखील संयम बाळगला पाहिजे का कारण टीका केली की अशा प्रकारचे रिॲक्शन यायला लागेल बरोबर आहे की आपण हे लोकशाहीचं राज्य आहे त्या लोकशाहीमध्ये अनेक लोकांनी मतमतांग असतात त्याचा मुकाबला आपण असं विचारणंच केला पाहिजे असं गुजावरून चालणार नाही एक कायदा शून्यता राखण्याची पोलीस आहेत का त्याला पोलिसांच्याकडे टाकायचं ते काय शक्तिपीठ शक्तीपीठ महामार्गावरून दोन दिवसापूर्वीच आणि समर्थक शेतकऱ्यांनी या ठिकाणी निवेदन दिलं सहा पट दराची मागणी करत त्यांनी आमचं सात बारा अशा पद्धतीचं हे केलं पण तरी आता विरोध मावळतो म्हणायचं का मग काय नेमकी परिस्थिती आता शक्तीपीठाच्या संदर्भात यापूर्वी सुद्धा सांगितलं मुख्यमंत्री मोदयांनी हे घेत केलेलं आहे की आम्हाला हे शेती प्रस्ता करायचा तर आम्हाला शेतकऱ्यांचे लाभायचं आणि या शेतकऱ्यांच्यावर चर्चा करून लोकप्रिय चर्चा करून जर शेतकऱ्यांचं समाधान होत असेल तरच रस्ता आम्ही करू अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे अजून काय पर्याय समोर आलेले आहेत रस्त्याच्या लाईन्स आलेल्या आहेत त्यात कमीत कमी शेतकऱ्यांचं कसं नुकसान होईल हे बघण्याचा प्रयत्न आम्ही करतो आणि आपण शेतकऱ्यांना विश्वासार दूर करण्याचा प्रयत्न करू म्हणजे अलायमेंट चेंज होऊ शकते जास्त बागायची जमीन जाणार नसते आणि समजा गुरायच जाणार असते आणि चांगला त्याला मोहदा मिळणार असेल आणि शेतकरी खुश होणार असतील होऊ शकणार का येण्यासंदर्भात करू नसे आम्हाला हे भाजपला विचारावं लागेल यावरून एक टीका होत मला मला काय त्याची कल्पना नाही त्यांनी वर्तुळिक केलंही खरं आहे भारतीय जनता पक्षाला आज आम्ही त्यांच्या सत्तेमध्ये आहोत त्यांना विचारण्याची भूमिका त्यांनी घेतली आणि मला वाटते वस्तुस्थिती काय मी मुंबईला गेल्यावर समजावली यावर आपला पक्ष विचार काय गेलं उषी साहेब काय घडलेलं आहे ते प्रदेशाध्यक्ष मला भेटायला समजेल राष्ट्रवादीमध्ये घेण्याच्या हालचाली सुरुवात तर काँग्रेसला धक्का देण्याची तयारी तुमची आहे सवाल सवाल काय की काँग्रेसचे आता चुपते साहेब आनंदराव चोपटे आणि श्री ते भारतीय जनता पक्षामध्ये गेली परवा जगताप म्हणून याचे आमदार होते आणि ते गेले आणि जर जात आहेत आणि आपापला जे पुढचं भविष्य आहे ते ठेवण्यासाठी काही मंडळी प्रयत्न करत असतील तुम्हाला मला जर काय वागत राहुल साधारण काय पक्षप्रवेशावर काय चर्चा होऊ शकते पक्षप्रवेश करणार असतील तर आम्ही फार मोठ्या मनाने त्यांचं स्वागत करू અને તેમના સારા આગળ જ્યાં હા યુદ્ધ છિલં કર્યાની ભૂમિકા ઘણી ભૂમિકા આ બદલ શક્યા આપણે ચિમ પ્રયત્ન पण संचालक वाढीचा निर्णय हा बिनविरोध बिनविरोध निवडणूक करण्यासाठीच घेतला जातो असं एक महाडिक कुटुंबाला वाटते किंवा महाडिकांना महाडिक समर्थकांना तसं वाटायला अनेक तालुक्याला तालुक्यामध्ये प्रतिबंध आहे अनेक तालुक्यामध्ये प्रतिज्ञा वाड्यामध्ये नाही जर सगळीकडे दुधाचं उत्पादन करताना शेतकरी असते त्यांच्या समस्या एकदा संचालक दिलं पाहिजे या भूमिकेने चार आणि कायद्यात आहे ना आता आम्ही सगळी इडत गेले आम्ही आणि त्यामुळे जास्त संचालक आले की मला वाटते की चांगला कारभार व्हायला ते म्हणत नाही दुर्चरामध्ये त्यांच्या अडचणी समजून घ्यायला बरोबर हे बघा जिल्ह्यामध्ये जी बँक वर्षाला कमी देते आणि वर्षाला गुजरातच नाही सकाळी तू घालावं लागतं संध्याकाळी कधी वासाचं नेचं किती कमी दर्जा द्यायचं अशा अनेक तक्रारी या महिलांच्या विशेषतः जास्त असतात म्हणून हा चोवीस तास जाब आहे सर्व करते पदवी पुणे पदवीधर निवडणुकीसाठी अजून बराच अवजिका शिल्लक आहे मात्र काल तुम्ही उमेदवारीच महिला मागेची जाहीर करून टाकली मिळावी नाही आम्ही उमेदवारी मागितली पक्षाकडे म्हणजे नेहमी केली नाही आम्ही अशोमचा आमचा घोडा आम्ही लिहिला सोडलेला आहे आता निधीकरणं आता बाकीच्या निवडणुका वेगळ्या ही निवडणूक बाकीच्या निवडणुकीमध्ये मतदानाची अंतिम असते आता मी मतदान केलं मला पुन्हा काही नोंदवायची गरज नाही मला पुन्हा मतदान करता येईल यात तसं नाही जर निवडणुकीमध्ये नोंदणी करायला नोंदणी जास्त करेल त्याचा उमेदवार हक्क राहील आणि नोंदणी जास्त करण्याचं अभियान आमचं होतं त्यानिमित्त नाही पण उमेदवारी मिळवून देण्याची जबाबदारी माझी असं तुमचं काल त्या ठिकाणी होते आज तर निजली झाल्यानंतर मागचं वाक्य आहे मग मी उमेदवारी मिळवून देण्याचा प्रयत्न केला असं पुढचं वाटतं पण राष्ट्रवादीचं टाईम असणार आहे का या आता शरद कोल्हापूर त्यामुळे निघाले अरुण लालचा आवड मदत मोबाईल मिळाली सगळ्यात जास्त बहुमत मिळालं आणि त्यामध्ये काजवळ तालुक्यानं फार बहुमोल कामगिरी या सगळ्या विधानपरिषद नोंदणी केली आहे राजेश पाटील वाटाकर राहिले होते त्यावेळेला सारंग पाटील राहिले होते त्यावेळेला गेल्या वेळेला शरद पाटील राहिले होते त्यावेळेला आणि आता अरुण लाल राहिले त्यावेळेस त्यामुळं जास्तीत जास्त स्वतःची नोंदणी झाली तिकीट नाही पण पण ह्या मतदारसंघामध्ये जर पहिलं काँग्रेस आणि भाजपमध्ये थोडंसं वर्चस्व असलेलं बघायला मिळत होतं यामध्ये राष्ट्रवादी आता या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी फार घातलेले आहे दादाजी निवडून आले ते शेवटी आले होते मला आठवत असेल शरद पटेल आले निवडून म्हणजे शारद पटेल आले आंदोलन निवडणूक दोन पटकुरी झाल्यामुळे आमची उमेदवार पडली त्याच्यावर राष्ट्रवादीचा अधिकार आहे हे तिकीट राष्ट्रवादीला मिळावं असा आमचा आग्रह असणार आहे आम्ही त्या युतीमध्ये पटवून देऊ आणि जास्तीत जास्त नोंदणी केल्यामुळे भयामांना उमेदवारी मिळावी असा आमचा आग्रह राहणार आहे एकीकडे भयामानेच्या उमेदवारीवर दावा केला असताना अरुण लाड लाड यांनी शरद लाड यांना उमेदवारी द्यावी मग मी महायुती देतो अशा पद्धतीचा प्रस्ताव दादांच्याकडे मी अरुण लाडांना सांगितलं की आपण पाठिंबा द्यावा भयामा गेल्या वेळेला युवा दान भयामानी केलेला आहे हाडांच्या काढा रस्त्यावर पाणी केलं आहे आणि सगळे समर्थन द्यावं अशी भावना <laughs> काल व्यक्त <वेक्षे> केलेली आहे <laughs> <laughs>